आग्रा इथे छत्रपती शिवाजी महाराजांना ज्या रामसिंगच्या कोठीत ठेवण्यात आलं होतं ती सध्याच्या मीना बाजार भागातली जागा महाराष्ट्र सरकार अधिग्रहित करणार असून तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य स्मारक उभारण्यात येईल, अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल आग्रा इथे केली. या संदर्भात उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्याशी चर्चा करणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
एक विनंती पण मी केलेली आहे उत्तर प्रदेश सरकारला की ज्या मीना बाग म्हणून जी काही घर आहे मीना बाजार, ज्या ठिकाणी महाराजांना ठेवलं होतं त्या ठिकाणी स्मारक करण्याकरता ते उत्तर प्रदेश सरकारने आम्हाला द्यावं, आम्ही ते एक्वायर करायला तयार आहोत. याचा पाठपुरावाही मी पुढच्या काळामध्ये करणार आहे. एकदा तिथे स्मारक होऊ द्या, आई शपथ घेऊन सांगतो, ताजमहालापेक्षा जास्त लोक हे छत्रपतींचं स्मारक पाहायला येतील.
आग्रा इथे शिवजन्मोत्सव साजरा करण्याचं महत्त्व आणि औचित्य अत्यंत अभिमानास्पद असून हा उपक्रम सर्व शिवप्रेमींना ऊर्जा देणारा असल्याचे गौरवोद्गार मुख्यमंत्र्यांनी काढले. आग्रा इथे महाराजांनी दाखवलेला स्वाभिमान प्रेरणादायी असून या सुटकेनंतर महाराजांनी पुन्हा नव्यानं स्वराज्य उभं केलं असं ते म्हणाले. देशाची सूत्र हाती घेतल्यानंतर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनीही रायगडावर येऊन प्रेरणा घेतली. छत्रपती शिवाजी महाराजांनी घालून दिलेल्या आदर्शांनुसार आम्ही वाटचाल करत असून बलशाली भारत आणि बलशाली महाराष्ट्र निर्माण करण्याचा निर्धार मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केला. शिवजयंती निमित्तानं आग्रा इथल्या ऐतिहासिक लाल किल्ल्यात अजिंक्य देवगिरी प्रतिष्ठानतर्फे आयोजित शिवजन्मोत्सव भारतवर्ष का या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री बोलत होते. या अनोख्या महोत्सवाच्या आयोजनाचं हे तिसरं वर्ष होतं. यावेळी केंद्रीय मंत्री एस पी बघेल, उत्तर प्रदेशचे उच्च शिक्षण मंत्री योगेंद्र उपाध्याय, विधान परिषदेचे सभापती राम शिंदे, सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार, माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, आमदार परिणय फुके यांच्यासह छावा या चित्रपटात छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका साकारणारे अभिनेते विकी कौशल, या चित्रपटाचे निर्माते नितीन विजन, कार्यक्रमाचे आयोजक आणि प्रतिष्ठानचे अध्यक्ष विनोद पाटील.